आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथं तुम्ही स्वतःला पाहणार आहात आणि एका क्षणावर भावनेच्या आकांताने रडणार आहात. तो क्षण तुमच्या मनाला भिडलेला असेल. हा व्हिडिओ पाहण्याआधी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हेडफोनचा वापर करा आणि शांत ठिकाणी स्वतःला थांबवा, जिथे तुम्ही फक्त स्वतःचा विचार करणार आहात. जीवनाला थकून, खूप थकून तुम्ही एका वाटेवर निघालात. आज कुणालाही काही सांगायचं नाही, समजावून सांगायची ताकदही उरलेली नाही. संध्याकाळ हळूहळू रात्रीकडे झुकतीये. आकाशावर करड्या छटा पसरल्या आहेत. ना पूर्ण अंधार, ना उजेड, जसं तुमचं मन. रस्त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट झाडं आहेत. वाऱ्यात पानं हलतात, कधी कधी एकमेकांवर घासतात. तो आवाज ऐकू येतो, पण माणसांचा आवाज नाही. पावलांचा आवाजच एकमेव सोबती आहे. मनात विचार फिरतायत, खूप दिवस सावरत आलो, खूप वेळ समजावत आलो, पण आज मन थांबलंय. डोळे पुढे पाहतायत, पण मन मागे अडकलंय. काही क्षण असे येतात जिथे माणूस रडत नाही, फक्त आतून रिकामा होतो. रस्ता थोडा अरुंद होतो, अंधार दाट होतो, हवा गार होते आणि त्या शांततेत तुम्ही पहिल्यांदाच जाणता, आपण पूर्णपणे एकटे आहोत. कुणाचा हात नाही, कुणाचा आवाज नाही, फक्त श्वास. आणि त्या श्वासात थकवा आहे, निराशा आहे आणि एक न बोललेली इच्छा. सगळं इथेच थांबावं. तुम्हाला जाणवतं, तुमच्या मागे कोणीतरी उभं आहे. आवाज नाही, पावलं नाहीत, फक्त एक उपस्थिती. क्षणभर तुम्ही मागे वळत नाही, कारण मन आधीच ओळखतं. आणि मग हळूच, खूप हळूच तुमच्या खांद्यावर हात ठेवला जातो. तो स्पर्श अचानक नाही, तो धक्का देत नाही. तो असा आहे जसा खूप काळानंतर कोणी तुमचं ओझं समजून घेतल्यावर ठेवतो. त्या एका स्पर्शात सगळं बाहेर येतं. न बोललेलं दुःख, दाबलेले अश्रू आणि मी ठीक आहे म्हणत जगलेले दिवस. डोळे आपोआप भरतात, डोकं खाली झुकतं. पहिल्यांदाच कोणी काही विचारत नाही, पहिल्यांदाच कोणी समजावण्याचा प्रयत्न करत नाही. तो हात फक्त तिथे असतो आणि मग हळूहळू तुम्ही मागे वळता. समोर जे दिसतं ते दृश्य नाही, ते शांततेचं रूप आहे. भस्म लावलेलं कपाळ, अर्धवट मिटलेले डोळे, ज्यात ना प्रश्न आहेत ना उत्तर, फक्त स्वीकार आहे. महादेव. ते काहीच बोलत नाहीत, पण त्या मौनात तुमचं संपूर्ण आयुष्य ओळखलं जातं. तुमची हार, तुमचा थकवा, तुमची लढाई.
आणि त्या क्षणी मनात एकच जाणीव उतरते. आपण हरलो नव्हतो, आपण फक्त थांबायचं विसरलो होतो. खांद्यावरचा हात आता जड वाटत नाही. तो आधार बनतो. डोळे हळूहळू मिटतात. आणि त्या अंधारात पहिल्यांदाच भीती नसते. डोळे मिटल्यावर काहीच दिसत नाही, पण खूप काही जाणवतं.
जणू कोणीतरी म्हणतंय, आता सोड, आता स्वतःला थकू दे. मनातले सगळे प्रश्न ओघळायला लागतात.
आपण ज्यांना आपलं समजलं, ते आपले राहिले नाहीत. ज्यांच्यासाठी झटलो, त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. आणि आपण स्वतःशीच म्हणालो, माझं कोणीच नाही. पण त्या अंधारातच एक जाणीव हळूच उमटते. खरंच कोणीच नाही का? तोच महादेव, ज्याने रात्री झाडावर झोपलेल्या पक्ष्यालाही खाली पडू देत नाही, तो आपल्याला कसा एकटं सोडेल? जो प्रत्येक पान हलताना पाहतो, प्रत्येक थेंब पडताना जाणतो, तो आपल्या अश्रूंना कसा विसरेल? आणि तेव्हाच महादेव काही बोलत नाहीत, पण मनात स्पष्ट सांगतात, तू म्हणालास मी तुझ्यासोबत नाही, इथेच तू चुकलास. मी तर तुझ्या प्रत्येक श्वासात होतो. तू श्वास घेत होतास, म्हणूनच आज इथपर्यंत चालत आलास. त्या क्षणी छातीत काहीतरी तुटतं. आपण चुकलो होतो. त्या परमात्म्यावर अविश्वास दाखवला होता. आणि ते सहन न होऊन आपण आतूनच कोसळतो. डोळे अजूनही मिटलेले असतात. आणि अचानक आपण स्वतःला महादेवांच्या पायाशी पडलेलं पाहतो. शब्द नाहीत, फक्त टाहो आहे. लहान मुलासारखं हंबरडं फोडून रडणं. इतकं रडणं की श्वास अडखळतो. आणि तेव्हाच महादेव आपल्याला ओढून घेतात. त्यांच्या छातीशी कवटाळतात.
ना प्रश्न, ना उत्तर.
फक्त तो उबदार आधार. तो असा आधार जिथे काही सिद्ध करायचं नसतं, जिथे मजबूत असल्याचं नाटक करायचं नसतं. फक्त असणं पुरेसं असतं. त्या कुशीत रडून रडून मन हलकं होतं आणि त्या शांततेत एकच जाणीव उरते. आपण एकटे नव्हतो, आपण फक्त विसरलेलो होतो. हळूहळू डोळे उघडतात आणि आपण कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी असतो. तो रस्ता नाही, तो अंधार नाही, पण त्या स्पर्शाची ऊब अजूनही आहे आणि मनात एक शांत, गूढ जाणं. महादेव दूर गेले नाहीत, ते आपल्यातच राहिले. काही भेटी डोळ्यांसाठी नसतात, त्या मनात राहतात आणि कधी कधी तिथेच थांबायला शिकवतात.